श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप लवकर नवरात्री येत आहे आणि नवरात्रीच्या अगोदर तुम्हाला या वस्तू घरी आणायच्या आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला या गोष्टी घरात देवघरात स्थापित करायच्या आहेत. ज्या वस्तूंमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा आहे, ज्या वस्तू देवी आईला, आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशा वस्तू आहेत. तुम्ही म्हणाल या वस्तू आणल्याने खरंच आपल्या घरामध्ये चांगले बदल होतील का? तर हो, आज ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या प्रत्येक वस्तूंचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या व्हिडिओच्या अगोदर मी तुमच्यासोबत शेअर केले की घरच्या बाहेर जी नको आहेत ती वस्तू आपल्याला घराबाहेर काढायची आहे, त्याची पण नकारात्मक ऊर्जा आहे. तसंच जे वस्तू मी तुम्हाला घरामध्ये आणायला सांगणार आहे तर त्याचे प्रत्येक वस्तूची सकारात्मक कारण असेल त्याच्या पाठी. जसं काही वास्तूंमध्ये वाईट शक्ती खेचून घेण्याची ताकद असते, तसंच काही वास्तूंमध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची सुद्धा ताकद असते. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्हाला या वस्तू आणून घरी स्थापित करायच्या आहेत. तुम्ही म्हणाल आता पितृपक्ष चाललाय तर त्या वस्तू मी घरी आणू शकता का? तर तुमच्या मनात असं काही असेल तर तुम्ही आण आता आणून ठेवा नवरात्रीच्या आधी, आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवस तुम्ही गंगाजलमध्ये किंवा पिण्याच्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. या वास्तूंमध्ये खरंच विश्वास ठेवा, तुमच्या घरात खूप सुखाचे दिवस येतील. सगळ्या वस्तू घ्या असं मी नाही म्हणत, जसं तुम्हाला जमेल तसं घ्या. आणि फार अशा काही महाग वस्तू नाही आहेत, कुलदेवीला, आपल्या माता लक्ष्मीला प्रिय अशा काही वस्तू आहेत, तर अत्यंत प्रिय अशा वस्तू आहेत. या वस्तू जर आपण घरी आणून स्थापित केल्या तर आपली कुलदेवी माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतील, आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्ही या वस्तू आणू शकता. आणि देवीने आपल्या घरी यावं, आपल्या घरात सर्व चांगलं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या घरावर देवीची कृपा असावी नेहमीच. काहीतरी संकट आले आपल्यावर तर ती पेलण्याची ताकद आपल्यात असावी. हे नऊ दिवस खूप प्रभावित आहेत. जमतील तेवढे उपाय करा, सेवा करा, तुमचं आयुष्य खूप सुखाचं होईल. या वस्तू जर तुमच्याकडे अगोदर असतील तर परत आणण्याची गरज नाहीये. बघा, सर्वात पहिला श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी आईचं आसन असतं. श्रीयंत्राची नवरात्रीमध्ये आपल्या घरात स्थापना केल्या केल्याने श्रीयंत्रावर दररोज आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीचं ते आसन असल्यामुळे लक्ष्मी घरात टिकून राहते. आणि श्रीयंत्रावर आपल्याला कमलगट्ट्याची माळ म्हणजे कमलच्या बीजा असतात त्याची माळ ठेवायची आहे. एकशे आठ बीजांची ही माळ आहे. देवी आईला, माता लक्ष्मीला जी प्रिय वस्तू आहे ते जर आपण स्थापित केलं, ची सेवा, त्याच्यावर उपाय केले, आपली सुद्धा इच्छा पूर्ण होते. दुसरी गोष्ट आहे गजलक्ष्मी. त्याला आपण हत्ती पण म्हणतो. बघा, खूप सारे असे देवाचे चित्र असतात, त्याच्या पाठी दोन हत्ती असतात, ते असतात गजलक्ष्मी. त्यांची जी सोंड आहे ती वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा, अशी आपल्याला गजलक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कवड्या. तर तुम्ही बघू शकता खूप अशा जणांकडे कवड्यांचा तोरण असतो किंवा खूप अशा बाया असतात ज्यांच्या गळ्यात कवड्यांची माळ असते. देवी आईला सुद्धा कवड्यांची माळ घातली जाते. देवी आईला सुद्धा कवड्या हे अत्यंत प्रिय आहेत. मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्या घ घराच्या दाराजवळ जर आपण कवड्यांचा तोरण लावलं तर घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करत नाही, नकारात्मक शक्ती घरामध्ये येत नाही. वाईट गोष्टी, नकारात्मकता आपल्या घरातून दूर राहण्यासाठी घराच्या बाहेर आपल्याला कवड्यांचा तोरण लावायचा आहे. शोसाठी उगाच दुसरं काही लावण्यापेक्षा हे छान पण दिसेल, शो पण दिसेल आणि आणि शास्त्रीय कारण पण मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचं फोटो किंवा ताक किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही ते स्थापित करा. फोटो असेल तर फोटो स्थापित करा, जर तुमच्या कुलदेवीचे टाक असतील तर टाक स्थापित करा किंवा मूर्तीसुद्धा तुम्ही स्थापित करू शकता. त्यानंतर सौभाग्याचे अलंकार, लाल ओढणी, तर सौभाग्याचे अलंकार सुद्धा नऊ दिवस तुम्हाला आपल्या देवीच्या फोटोजवळ ठेवायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला लक्ष्मीची पावलं लावायची आहेत, तर तुम्ही ती पावलं पण घ्यायची आहे. तुम्ही चांदीची पण घेऊ शकता किंवा तुम्ही कुठल्याही धातूची घेऊ शकता. नऊ दिवस तुम्हाला जे लक्ष्मीचे पावलं आपण उंबरठ्याला लावले त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळायचं आहे. मुख्य दरवाजाची पण आपल्याला छान पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ तुम्हाला एका वाटीत तांदूळ ठेवायचे, त्याच्यात तुम्ही पाच, सात किंवा नऊ असे कवड्या ठेवू शकता आणि त्याची पूजा करायची आहे. कारण माहिती आपल्याला माहिती आहे माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहे. कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि नकारात्मकता घराच्या बाहेर जाते. त्यानंतर मोरपीस. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी दसरा असतो आणि दसऱ्याच्या दिवशी आपण माता सरस्वतीची पण सेवा करत असतो. मोरपिसामुळे अभ्यासात सुद्धा प्रगती, मुलांना खूप उपयोगी येतो. मोरपीसमध्ये सकारात्मकता, खूप चांगल्या गोष्टी खेचून घेण्याची ताकद असते आणि मोर हे माता सरस्वतीचं वाहन आहे.
तर त्यामुळे तुम्ही मोरपीससुद्धा घरी आणू शकता. त्यानंतर बघा, जी वारांची रांगोळी असते, सोमवार, मंगळवार, बुधवार अशी वारांची जी रांगोळी असते, जसं प्रत्येक वाराचं महत्त्व आहे. जसं बघा, सोमवारी चंद्राची रांगोळी काढली जाते. सोमवारची रांगोळी ही चंद्राची रांगोळी काढण्या काढल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि सतत प्रगती होते आणि चंद्राची पूजा करण्याचा फळ प्राप्ती होतो. त्यानंतर मंगळवारची मंगळवारची रांगोळी काढल्याने सर्व शत्रूचा त्रास कमी होण्यास मदत होतो. त्यानंतर बुधवारची रांगोळी, ही रांगोळी काढल्याने ज्ञानाची पा प्राप्ती होते. असे प्रत्येक वाराच्या रांगोळीचं महत्त्व आहे. तर त्या अशा ह्या रांगोळींचे साचे भेटतात. रोज आपल्याला डिझाईन वगैरे काढायला एवढा वेळ नसतो, आपल्याला एवढी सेवा असते. तर असे तुम्ही साचे आणलेत तर तुम्हाला खूप चांगला फायदा पण होईल आणि पटकन म्हणजे शास्त्रानुसार तुम्ही रांगोळी पण काढाल. बघा, घरासाठी आपण खूप काही अशा वस्तू घेतो सजावटीसाठी. तर ह्या ज्या वस्तू आहेत ना, त्याचा सजावट तर होतो, पण खूप सारा आपल्याला चांगला फायदा पण होतो आणि छान पण दिसतात. जसं श्रीयंत्र आहे, हे माता लक्ष्मीचं आसन आहे. म्हणतात ना, कष्टासोबत आपल्या नशिबाचं साथ असणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा श्रीयंत्राचा उपायसुद्धा खूप फायदेशीर आहे. तुमच्या घरात अत्यंत सुखाचे दिवस येणार आहेत आणि खूप चांगलं होणार आहे, हेच विश्वास ठेवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.